हाय मित्रांनो, मी आहे प्रांजली आणि मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर या व्लॉगमध्ये तुमच्यासाठी काय शिकण्यासारखं आहे ते चला पाहूया. सकाळी सकाळी सगळं आवरून झालं होतं, कामं वगैरे सर्व झाली होती, मुलगा गेला होता, घर अगदी शांत होतं. थोडासा पसारा होता तो आवरायचा होता, तो आवरून घेतला आणि सकाळच्या कामाची आठ वाजतापासून तयारी झाली स्वयंपाकाची. स्वयंपाकामध्ये वरण टाकलं, वरण म्हणजे डाळीचं, तुरीच्या डाळीचं वरण केलं मी आणि त्याच्याबरोबर भाजी होती चूची. चूची भाजी म्हणजे बारीक पानांची, बारीक अगदी पानांची भाजी असते. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला तर ते कमेंट बॉक्समध्ये मला पाठवा. तर कांदा चिरला, तेल टाकलं आणि तेलात मस्त कांदा होऊ दिला, ते लसण टाकला, त्याच्यानंतर तिखट वगैरे सर्व टाकलं आणि त्यामध्ये भाजी टाकली. आणि चूच्या भाजीला आंबा आणि लसूण कापून बारीक हा तर लागतोच, त्याच्याशिवाय भाजी चांगली लागत नाही. आणि भाजी सोडून पूर्ण झाल्यानंतर मग मीठ आणि नंतर सांबार टाकला, त्याला कोथिंबीर म्हणतात. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, भाजी अगदी नरम आणि खूप छान झाली. आणि हे माझं पिल्लू शाहू घरी आला. घरी आल्यानंतर त्याला म्हटलं काय झालं शाहू, तर मला दोन नंबरला जायचं आहे. तिकडून आला आणि फॅन लावला, खूप गरमी होत होती त्याला, फॅन लावला आणि सगळ्या गाड्या मग खेळायला घेतल्या. गाडीशिवाय आमचं काही मन लागत नाही. स्कॉर्पिओ, थार, ही थार आहे, स्का हे स्कॉर्पिओ आहे, जिप्सी आहे. त्याच्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवला. देवाचा उपवास झाल्यानंतर आम्ही जेवणं केले आणि हे बघा दोघंजणं झोपले. आणि आता दुपारचे दोन वाजता मी थोडासा अभ्यास करायला घेतला. दोन ते चार वाजेपर्यंत थोडासा अभ्यास केला, करंट अफेअर केलं, त्याच्यानंतर हिस्ट्री केलं, त्याच्यानंतर चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर लगेच सा संध्याकाळच्या जेवणाची मेजवानीची तयारी चालू केली. तर त्यामध्ये संध्याकाळमध्ये कोवळ्याची भाजी आहे, लसूण वगैरे सर्व कापून मी एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतलं आणि ते तेलात टाकून मस्त फ्राय केलं. आणि जोपर्यंत तेल बाजूला सुटत नाही तोपर्यंत मसाला होत नाही, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. मस्त मसाला तेल सोडायला लावलं, मग कोवळं बारीक चिरून त्यामध्ये टाकून दिलं. आणि ह्या दोन भाज्या तुम्हाला आज शिकायला मिळाला हे तर तुम्हाला समजतच असेल, कारण की आपण चांगल्या प्रकारे दोन भाज्या पाहिल्या आज. आणि जर का तुमच्याकडे काय म्हणतात कोवड्याला आणि कशा प्रकारे करतात तेही मला कमेंट्समध्ये टाका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि बघा थाली कशी सजवली आहे ते, छानपैकी कोवड्याची भाजी, पापड वगैरे सर्व करून संध्याकाळच्या मेजवानीची आम्ही तयारी केली. आणि मेजवानी सर्व झाल्यानंतर रात्रीचे वाजले होते बारा. सगळं झाल्यानंतर बारा वाजेपर्यंत मी पूर्ण अभ्यास वगैरे सर्व आटपून झालं होतं माझं. आणि संध्याकाळी.